तुम्ही किती पैशाचा माज करा, पैशाचा माज चालत नाही. असे कितीतरी बघितले तुम्ही की असे धुलीत मिळाले, परंतु इथे कोणी पैशाचा माज करू नये. जनतेच्या हातात सर्व चाव्या आहेत. मला एक शब्द मिळालेला आहे की ताई तुम्ही, म्हणजे मला म्हणजे माझ्या मिसेस जयश्री पाटील आहेत विभाग संघटक, त्यांना की ताई तुम्ही तयारीला लागा, पुढे जे काय असेल ते आम्ही बघू.
अनेक काही चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीमध्ये काम न करणारे काही गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत निवडणुकीसाठी, त्यांना काय उत्तर द्याल?
हो. त्याला एकमेव तुम्हाला मी कारण असं सांगेन की एकमेव त्यासाठी जर कोण कारणीभूत असेल तर चौदा गाव सर्वपक्षीय विकास समिती. टीकाकार किती असतील, द्वेष करणारे किती असतील, परंतु त्यांच्या मनाला त्यांच्या मनाला म्हणते त्यांच्या आत्म्याला माहिती आहे की काय प्रयत्न करतायत. समिती अशी प्रत्येक गोष्ट दाखवायला जात नाही की हे केलं हे केलं, हा लहान पोराचा खेळ आहे, तो खेळ करायला जात नाही. आमच्या शिंदे साहेबांनी जी आर दिला, जी आर नंतर त्या जी आर ला विरोध झाला आणि निधीला सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध झाला. ते त्यांचं नाव आता इथे काही घेण्याचं कारण नाही का. आणि तुम्ही सामदाम दंड बोलता त्या सर्व गोष्टीला मी सुद्धा त्याच पद्धतीने रेडी आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण नवी मुंबई महानगरपालिकेत समावेश झालेली चौदा गावातील चौदा गाव विकास समितीचे सन्माननीय उपाध्यक्ष सुखदेव पाटील यांच्या निवासस्थानी आहोत. काल जे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आदेशाने जी सभा भरली गेली होती, जी बैठक होती आणि बैठकीचे नियोजन सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे साहेबांनी केली होती, परंतु त्यामध्ये जी नवी मुंबई महानगरपालिकेत समावेश झालेली चौदा गावातील चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मण पाटील असतील किंवा बाकीचे सर्व पदाधिकारी आणि त्या समवेत नवी मुंबई महापालिकेचे सन्माननीय आयुक्त कैलासजी शिंदे साहेब असतील किंवा जिल्हाधिकारी महोदय श्रीकृष्ण पांचाळ सर असतील किंवा शासकीय लवाजमा, म्हणजे ह्या अगोदर अशी न भूतो न भविष्यती अशी बैठक घडली गेली नव्हती, परंतु सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी यांच्या आदेशाने ही बैठक दोन वेळा रद्द करण्यात आली होती. परंतु आज आज जी बैठक घडली होती त्या बैठकीच्या माध्यमातून जे काय मध्ये काय घडलंय, नवी मुंबई महानगरपालिकेत जे चौदा गावं समाविष्ट होणार आहेत, होणार झालेले आहेत, त्या चौदा गावाला कोणतं पॅकेज दिलंय, चौदा गावाला काय गुड न्यूज भेटली, त्याच अनुषंगाने आपल्या समवेत उपाध्यक्ष सन्माननीय सुखदेवजी पाटील आपल्या समवेत आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, काल न भूतो न भविष्यती अशी बैठक घडवली गेली आहे, दोन वेळा बैठक रद्द केली होती, परंतु आता शासनाकडे नवी मुंबई नवी मुंबई महापालिकेमध्ये काही शासनाकडून काय निधी भेटलेला आहे का किंवा आणखी चौदा गावातील नागरिकांना गुड न्यूज मिळाली आहे का, कसं बघताय याकडे?
बरोबर आहे तुमचं. खरं तर आज म्हणजे बऱ्याच वर्षानंतर आज या चौदा गावांसाठी एक दुग्ध शर्करा योग, जशी लोक त्रिवेणीमध्ये आंघोळ करायला जातात तशी त्रिवेणीमध्ये आंघोळ करण्याची किंवा स्नान करण्याची हे करण्याचा योग आज या चौदा गावांना लाभलेला आहे.
येस,
कारण त्रिवेणी का म्हणालो मी, तर त्या त्रिवेणी म्हणजे त्या सभेमध्ये त्या त्या सभेला ग्रामस्थ, चौदा गावातील ग्रामस्थ होते, त्यानंतर सर्व मंत्रीगण, आमदार खासदार म्हणजे राजकीय नेते आणि संपूर्णपणे शासकीय यंत्रणा म्हणजे त्या ठिकाणी कलेक्टर असतील, नवी मुंबईचे आयुक्त असतील, शासनाचे सर्व जे काही त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत, सचिव वगैरे सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते.
यंत्रणा.
म्हणून त्रिवेणी संगम म्हणजे तिन्ही क्षेत्रातील लोक एकत्र मिळून अशी बैठक झाली आणि ती बैठक एवढा अशी जबरदस्त झाली की चौदा गावांसाठी एक प्रकारे तो दुग्ध शर्करा योग, पुन्हा म्हणतो मी की दुग्ध शर्करा योग या ठिकाणी जो झाला त्याला एकमेव तुम्हाला मी कारण असं सांगेन की एकमेव त्यासाठी जर कोण कारणीभूत असेल तर चौदा गाव सर्वपक्षीय विकास समिती. साहेब, सांगायला आनंद होतोय की चौदा गावांचा खरोखर भवितव्य सुखकर व्हावं यासाठी सातत्याने टीकाकार किती असतील, द्वेष करणारे किती असतील, परंतु त्यांच्या मनाला त्यांच्या मनाला म्हणते त्यांच्या आत्म्याला माहिती आहे की काय प्रयत्न करतायत, किती आंदोलनं असतील, काही इथे घनकचऱ्याचे विषय होते, पालिकेसाठी आंदोलनं झाली, टोरंटोसाठी झाली असतील किंवा प्रत्येक गोष्टीसाठी मागे पूर्ण रस्ता साफ करण्यासाठी म्हणजे अतिक्रमण हटवण्यासाठी या बऱ्याचशा गोष्टी चांगल्या ज्या जेवढ्या जेवढ्या गोष्टी असतील, रस्ता, पाणी, गटर मीटर, ज्या सर्व गोष्टी असतील त्यांच्यासाठी प्रत्येक ठिक फक्त दाखवत नाही समिती अशी प्रत्येक गोष्ट दाखवायला जात नाही की हे केलं हे केलं, हा लहान पोराचा खेळ आहे, तो खेळ करायला जात नाही. जसे आमचे शिंदे साहेब आहेत की प्रत्येक गोष्टीचं उत्तर कामाने देतो, तशी ही ते समिती काम करतोय. या चौदा गावामध्ये समिती प्रत्येक गोष्ट करतो. साहेब, गेल्या ज्या ज्या वेळेला आम्हाला या नवी मुंबईचा पॅकेज म्हणजे आपल्याला जी आर दिला, आमच्या शिंदे साहेबांनी जी आर दिला, जी आर नंतर त्या जी आर ला विरोध झाला आणि निधीला सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध झाला. ते त्यांचं नाव आता इथे काही घेण्याचं कारण नाही, कारण की आता आमच्या दुधामध्ये अजून काहीतरी कुठे कोळशाचा खडा पडू नये यासाठी, पण त्यासाठी पुन्हा जोमाने उठून म्हणजे विकास समितीने पत्रव्यवहार सुरू केला. आमचे आदरणीय आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या सतत मागे लागून त्यांना आणि त्यांच्यानंतर खासदार आमचे यांच्याकडे वारंवार जाऊन पाठपुरावा करून की आम्हाला तुम्ही कोणत्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्र्यांची भेट घ्या आणि प्रशासकीय सर्व लोक एक, एकत्र आणून हा योग घडवा. आणि गेली दोन महिने सातत्याने आमचे आमदार साहेब आणि आमचे खासदार साहेब या प्रयत्नात होते आणि शेवटी तो योग कालच्या दिवसाला आमचा घडून आला. आणि
सर, सन्माननीय महोदय, त्रिवेणी संगम झालं, दुग्ध शर्करा निर्माण झाली, चौदा गावामध्ये गोड बातमी आली, परंतु अनेक काही चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीमध्ये काम न करणारे काही गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत निवडणुकीसाठी, त्यांना काय उत्तर द्याल?
हो.
नाही, हे बघा, जनता जाणकार आहे. चौदा गावाची जनता पूर्ण सुज्ञ आहे. कोण आंदोलनाला होता कचऱ्याच्या, लोकांच्या लक्षात आहे. आता आम्ही निधीसाठी मागे केला, महापालिकेत जावं जात नाही म्हणून आंदोलन केला, कोण त्या आंदोलनाला आला, कोण काय करतो आणि कोण कापट्ट चापट्ट करतो हे जनतेला सर्व माहिती आहे. आणि कोण जनतेच्या बरोबर आहे, कोण जनतेच्या विरोधात आहे आणि कोण समिती चौदा गावाच्या विकासाच्या मागे आहे हे जनतेला कळतो. जनता अगदी तुम्ही किती पैशाचा माज करा, पैशाचा माज चालत नाही. असे कितीतरी बघितले तुम्ही की असे धुळीत मिळाले, परंतु इथे कोणी पैशाचा माज करू नये. जनतेच्या हातात सर्व चाव्या आहेत. जनता ज्याच्या ज्याचा लॉक खोलेल त्याचा ज्याचाच खोलेल तर जो जनतेसाठी काम करतोय. त्यामुळं कोणी किती उतावीळ झाला तरी इथे कोणाला काही फरक पडत नाही. त्यांच्याही मनाला माहिती आहे की आपण ज्या उड्या मारतो त्या उड्या कितपर्यंत चालणार आहेत. त्यामुळे
महोदय, आपण आपलं पण नाव चर्चेमध्ये आहे, कारण एनजीओच्या माध्यमातून तुम्ही चौदा गावातील अनेक शाळा म्हणजे विद्येचं मंदिर असेल किंवा इतर ग्रामपंचायतचे काही कामं असतील किंवा ग्रामस्थांना काही योजना तुम्ही राबवल्यात इतर कंपनीच्या माध्यमातून, एनजीओच्या माध्यमातून किंवा सेस फंडाच्या माध्यमातून बरेच तुम्ही काम केलेलात, म्हणजे त्यांना एस्टिमेट बनवणं वगैरे वगैरे, परंतु पाठपुरा तुम्ही करताय, पण तुम्हा तुमचा पण अधिकार आहे, तुम्ही पण इच्छुक आहात निवडणुकीला असं समजते, काय सांगाल?
हो. <laughs> खर तर तुमचा प्रश्न म्हणजे अगदी मार्मिक आहे, पण किती मी जरी कामं केलेली असली तरी यानंतरही मला सेवा करावी अशी हीच इच्छा आहे. जर एखाद्या कोणी कार्यकर्त्यांनी किंवा आमच्या आमदार खासदारांनी फोन केला असं असं करायचं आहे तर मी कुठून निधी मिळेल हे बघत नाही. आज कितीतरी अशी कामं तुम्हाला सांगता येतील. नेवालीचा सारखा तो इमर्जन्सी पडलेला, आमचे गणेश घाट असतील, आमचे रस्ते असतील, एकही रुपयाचा निधी त्या दोन तीन कामांमधून न घेता एक सेवा म्हणून केलेली आहे. आणि एनजीओच्या माध्यमातून एक करोड सतरा लाखाची कामं, हॅबिटेट लिमिटेड असेल, गॅलेक्सी लिमिटेड असेल, यांच्याकडनं मी शंभर टॉयलेट बांधून घेतली, नागाव गावाची शाळा बांधून घेतली, प्रत्येक आमच्या ग्रामपंचायतला हायमास बांधून घेतले. हे एक कोटी सात लाख रुपयाची कामं ही कोणाच्या गव्हर्नमेंटची नव्हती, तर त्यासाठी बाहेरच्या एनजीओचा पैसा आणि इतकी जी या ठिकाणी जी काही शासनाकडनं असेल, पीडब्ल्यूडी असेल, एमएमआरडी असेल किंवा डीपीडीसी असेल, या सगळ्या माध्यमातून पत्रव्यवहार करून या चौदा गावाला चांगल्या पद्धतीचे रस्ते वगैरे कसे मिळतील, निधी चांगला कसा मिळेल यासाठी मी नेहमी प्रयत्नात असतो. तरी देखील तुमचा उरला जो प्रश्न की तुम्ही इच्छुक आहात का, तर त्यांना माझं उत्तर असे असेल, मी किती इच्छा व्यक्त केली तरी शेवटी निर्णय हा वरिष्ठांचा असतो. पण माझ्या मनाची एक प्रामाणिक इच्छा आहे की एकदा तरी ती उडी असतो ती मला मारून द्यावी, त्यासाठी मी स्वतः नाही इच्छुक, पण माझ्या मिसेस ज्या चौदा गाव शिवसेना चौदा गाव महिला विभाग संघटक आहे त्यांच्यासाठी मी खरोखर शंभर टक्के इच्छुक आहे. तर त्या संदर्भात वरिष्ठ निर्णय घेतील, त्या निर्णयाला आम्ही म्हणजे मान्य मान्य करू.
महोदय, एकूण तुम्हाला चार प्रभागामध्ये चार नगरसेवक असतील, त्या बाजूला पण म्हणजे नवी मुंबई महापालिकेतील सिटिंग नगरसेवक ते पण खूप म्हणजे साम दाम दंडभेद वापरणारे उमेदवार आहेत किंवा नगरसेवक आहेत, पण आपल्यामध्ये जी तुमच्यामध्ये गट्स आहेत, सर्व निवडणूक लढवायचे म्हटलं तर त्या गोष्टी लागतातच.
हो, बरोबर.
तसं आपल्याकडं कॅपेबल आहात का? आणि जर एखाद्या वेळेस सन्मान श्रीकांत शिंदे साहेब म्हटले की चला सुखदेव पाटील रेडी व्हा ताईच्यासाठी, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार?
हो, बरोबर आहे, शंभर टक्के. आपण जो प्रश्न केला तर मला श्रीकांत शिंदे साहेबांची म्हणजे प्रत्यक्षात या संदर्भात भेट झाली नाही, पण मी ज्या त्याच्या ठिकाणी भेटीगाठी करायचं तिथे केलेले आहेत आणि त्या ठिकाणातून मलाही शब्द मिळालेला आहे की ताई तुम्ही म्हणजे मला म्हणजे माझ्या मिसेस जयश्री पाटील आहेत विभाग संघटक, त्यांना की ताई तुम्ही तयारीला लागा, पुढे जे काय असेल ते आम्ही बघू आणि तुम्ही सामदाम दंड बोलता त्या सर्व गोष्टीला मी सुद्धा त्याच पद्धतीने रेडी आहे. साम दाम दंड आणि जनतेचा आशीर्वाद सुद्धा माझ्या बरोबर शंभर टक्के राहणार आहे. माझ्या बरोबर म्हणजे माझ्या मिसेस असतील, सर्व महिला आघाडी त्यांच्या बरोबर आहे आणि शिवसैनिकही त्यांचे तेवढ्याच प्रमाणे शंभर टक्के आदर करतायत. त्यामुळं वरिष्ठ जो काही न्याय न्याय देतील, निर्णय नाही बोलत, न्याय देतील, तो न्याय मला शंभर टक्के मान्य असेल. आणि आता शेवटी तुम्हाला मी असं सांगू इच्छितो की आज जी काय आमची बैठक झाली त्या बैठकीच्या अनुषंगाने जी काय झालेली आहे त्यामध्ये सर्व बेसिक सुविधा, जे काय पाणी असेल, गटर असतील, लाईट असेल, रस्ते असतील, gutter water meter, रस्ते, आरोग्याच्या सुविधा, स्मशानभूमी या सगळ्या गोष्टीचे टेंडर रेडी असल्याचं त्या ठिकाणी आयुक्त महोदयांनी सांगितलेलं आहे.
Gutter water meter,
आणि त्या निधीची वाट न पाहता आता ते टेंडर देखील लवकरात लवकर या ठिकाणी करण्यात येतील. घनकचऱ्याची व्यवस्था सुद्धा ताबडतोब इथं करण्यात येईल. तशा पद्धतीने सणकावून आदेश आमच्या उपमुख्यमंत्री मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांच्या मागणीनुसार, आयुक्तांच्या मागणीनुसार आणि आमच्या मोरे साहेबांच्या मागणीनुसार सत्तर कोटी रुपये तात्काळ मला वाटतं येत्या आठ दहा दिवसामध्ये महापालिकेला देखील वर्ग होतील आणि या ठिकाणी चौदा गावाच्या विकासाला गती मिळेल यात काही मात्र शंका नाही. आणि यामध्ये प्रामुख्याने मी खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे कार्यसम्राट आमदार, रात्री एकलाही फोन करा, सकाळी सातला बोलवा, असा आमदार झालेला नाही आणि होणारही नाही. अशा आमदाराचे म्हणजे किती कौतुक करावं हे थोडं आहे. हा, त्यामुळं राजेश मोरे साहेबांना आम्ही त्रिवार आम्ही मानाचा मुजरा देतो की अशा माणसाला आम्ही एकदा नाही तर दहा वेळा जरी निवडून दिला तरी त्या माणसाला म्हणजे आठव त्यांची विसरता येणार नाही, अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. त्याला सुद्धा आमचा मानाचा मुद्रा असेल.
सन्मान्य महोदय, शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे की ग्रामपंचायतनी दप्तर बांधून ठेवली. आता तुम्ही म्हणाला की सन्मान्य आयुक्तांनी सत्तर कोटीचा निधी आणि त्याचं टेंडर नियोजन, वॉटर गटर मीटर टोटल त्यांनी नियोजन केलेले आहे, परंतु सन्माननीय शिव जिल्हा परिषद सन्माननीय शिव यांना आदेश किंवा उपदेश कधी करणार आहेत आणि ते दप्तर त्यांच्या ताब्यात कधी घेणार आहेत?
हो. हो, बरोबर आहे. हे दप्तर तिथून लवकरच हलवण्यात येईल. त्या संदर्भात आमच्या समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, आमचे उपतालुका प्रमुख गणेश जयपाल यांनी सुद्धा शिंदे साहेबांना विनंती केली का यांचं जे काही चिरीमिरी चाललेलं आहे ते तात्काळ इथून बंद झालंच पाहिजे. त्यासाठी शिंदे साहेबांनी सुद्धा ताबडतोब म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी, आयुक्त महोदय शिंदे साहेबच आहेत, त्यांना ताबडतोब आदेश दिले की येत्या चार पाच दिवसात ही पूर्णपणे पूर्णच्या पूर्णपणे दप्तर या चौदा गावातून म्हणजे उचलून घ्या. आणि अजून सांगण्याचा विषय असा आहे की त्या मिटिंगला म्हणजे आमचेच लोक नव्हते तर नवी मुंबईचे गटनेते, मोठे नेते ज्यांना समजलं जातो, नेतेपदाचा ज्यांना मान आहे, ते आमचे लाडके म्हणजे आमदारकीला उभे होते विजयजी चौगुले साहेब होते, त्यानंतर सुरेश सुरेश कुलकर्णी साहेब होते, तिथले द्वारकानाथजी भोईर जे शिवसेनेचे म्हणजे जिल्हा प्रमुख आहेत ते, आणि शिवराम पाटील साहेब असतील, असे शिवसेनेचे अनेक नेते होते. त्यामुळे नवी मुंबईचे नेते तसेच आपल्या सगळ्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील आणि सर्व या ठिकाणचे जे काही शासकीय कार्यकर्ते आणि आमच्या चौदा गावातील नेते कार्यकर्ते, यामुळे ही जी काही सभा झाली ती आमच्यासाठी अगदी समाधानकारक आणि दुग्ध शर्करा योगाची झाली. आणि आम्ही पुन्हा पुन्हा किती त्या शिंदे साहेबांचे आणि किती आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांचे आणि किती आमच्या राजेश मोरे साहेबांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यांना आमचा मानाचा मुजरा.
तर हे होते सन्माननीय सुखदेवजी पाटील, विकास समिती सन्माननीय उपाध्यक्ष होते. त्यांनी आता सांगितलं की चौदा गावासाठी दुग्ध शर्करा योग आलेला आहे. काल जी मिटिंग झाली त्या मिटिंगचं त्रिवेणी संगम या ठिकाणी बघायला मिळाला आणि सन्माननीय नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदे यांनी सत्तर कोटीचं नियोजन ह्या चौदा गावाच्या विकासासाठी केलेलं आहे. वॉटर मीटर, गटर आणि अनेक विविध समस्या ज्या भेडसावत होत्या गावाला, त्या समस्या सोडवण्याचं काम आयुक्त सन्माननीय कैलास शिंदे यांनी नियोजन केलेलं आहे. आणि सन्माननीय सुखदेव पाटील साहेबांनी आता सांगितलं की पाटील साहेब सुद्धा त्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि साम दाम दंड भेद त्या चारी बाजू त्या भरभक्कम पणे पेलणार आहेत. सन्माननीय खासदार महोदय श्री डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि सन्माननीय आमदार राजेशजी मोरे यांच्याकडे त्यांनी म्हणजे बॉल फेकलेला आहे, परंतु आता ह्या बॉलला ते कॅच करतात की not out करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. जसे बांधवांनो, आपल्याला बातमीचं वातावरण आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.